मागील अध्यायात शेवटी दत्तात्रेयानं सर्व ब्राह्मणांना भोजनासाठी निमंत्रण दिलं आणि स्नानसंध्या सर्व माध्यान्हिक उरकून येण्यास सांगितलं. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा श्रीदत्तप्रबोध अध्याय चौतीसावा, ब्राह्मण भोजन. सर्व ब्राह्मण आन्निक उरकण्यासाठी नदीतीरी गेले. सुग्रण अनसुया स्वयंपाकाला बसली. कोणत्याही पदार्थाची कमतरता नव्हती. अन्नपूर्णा अनसुयेनं षडसयुक्त स्वादिष्ट पाकसिद्धी केली. पंचपक्वान्न रांधली. त्यांचा सुगंध हवेत घमघमत होता. पाकसिद्धी झालेली पाहताच दुर्वास उठला. त्यानं भूमिसडा सम्मार्जन करून शुद्ध पवित्र केली. रांगोळ्या रेखल्या, रंगमाळा लावल्या. दत्तात्रेयानं बस्कर मांडली, कर्दळीची पानं मांडली, शीतल पाणी भरलं, हातपाय धुवायला तस्त तयार केली, गंधाक्षतांचं पात्र सजवलं आणि सर्व वाट पाहू लागले. शेवटी चंद्र नदीवर गेला आणि सर्व ब्रह्मवृंदाला घेऊन आला. तिघांनी ब्राह्मणांचे पाय धुतले. गंधाक्षदांनी पूजा केली आणि पानावर बसवलं. चांदीच्या साखळ्यांनी सर्व ब्रह्मवृंदांच्या मस्तकी कस्तुरीचं गंध रेखलं. गळ्यात सुमनहार घातले. अगरजा लावली आणि पानावर बसवलं. सुगंधी उदबत्त्या लावल्या. विद्युल्लतेच्या चपळाईनं अनसुयेनं सर्वांची पानं वाढली. मुख्यस्थानी श्री गुरुराज मुनियोगींद्र अत्री होते. त्यांनी सर्वांची प्रार्थना करून भोजनाला बसायला लावलं आणि हाती संकल्प केला घेतला. हातात संकल्प घेतला इतक्यात अकस्मात कोणीतरी दोन ब्राह्मण दारात येऊन उभे असलेले दिसले. सर्वांचे लक्ष त्यांच्याकडे गेलं. कोण असावेत ते, असा प्रश्न त्यांच्या मनात उभा राहिला. ते दोघं म्हणजे नारद आणि भृगु होते. दत्तात्रेयाला त्यांना पाहून आनंद झाला. धावत तो पुढे गेला. सन्मानानं त्यांना मंडपात घेऊन आला. त्यांच्या स्नानासाठी पाणी तयार केलं. चंद्र दुर्वासही सेवेसाठी येऊन समोर उभे राहिले. त्यांची व्यवस्था पाहू लागले. त्यांची सर्व सोय करून इतरांप्रमाणेच त्यांनाही पानावर बसवलं आणि ऋषीमुनींनी नारदांना विनंती केली, हे मुनीश्वरा, आता तुम्हीच संकल्प सोडा, तो मान तुमचा. नारदानं विनंती मान्य केली आणि हाती उदक घेतलं. चराचराच्या सृष्टीचा नायक रमापती, त्याचं स्मरण केलं. करता करविता तोच तोच सकळांचा दाता, हे त्याला अर्पण असं म्हणून उदक सोडलं. दुसरं उदक सद्गुरूंच्या नावे सोडलं आणि तिसरं ब्रह्मशक्तीच्या नावानं सोडलं. सर्व ब्राह्मणांनी पुन्हा मंत्रघोष केला आणि भोजनास प्रारंभ केला. ब्रह्मातून जी इच्छाशक्ती उद्भवली ती प्रणवोक्त होती. त्या प्रणवोक्त इच्छाशक्तीचीच ब्राह्मण उपासना करतात.
प्रार्थना करतात. म्हणून ब्राह्मण मुखात अन्न पडलं की तोही एक यज्ञच होतो. यज्ञातल्या हवनाचं फल ब्राह्मणाला भोजन घालून मिळतं आणि या यज्ञपुण्यानंच धुवाधार पाऊस कोसळतो. भूमी हिरवीगार होते, धनधान्याची समृद्धी येते, सर्व प्राणी मात्र तृप्त होतात आणि सर्वांना सुख मिळून सगळे आनंदी समाधानी होतात. त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. म्हणूनच पर्जन्य म्हणजे सारं जीवन. पर्जन्यामुळं धनधान्य तरुतृण जीवाचं जीवन. म्हणूनच अधिकाधिक यज्ञ करून यज्ञकर्मात मग्न राहिलं पाहिजे. या यज्ञापेक्षाही श्रेष्ठ यज्ञ ब्राह्मणांच्या मुखी भोजन घालून केलेला यज्ञ, कारण तो कधीच नष्ट होत नाही. आपल्या शक्तीनुसार कुवतीनुसार त्यांचा अतिथ्य सत्कार करावा, इच्छा भोजन घालावं. ते शक्य नसेल तर स्वशक्तीप्रमाणे अल्पोपहार द्यावा. समयोचित पूजा करावी, स्वहितयुक्त भाषण करावा आणि भोजन द्यावं. भोजन करणं हाही एक यज्ञ आहे. ते केवळ उदरभरण नाही, तर उदर हे यज्ञाचं निर्मळ कुंड आहे. जठराग्नी हा प्रबळ अग्नी आहे. त्याला जागृत करून परिश्ची परिशिंचामी म्हणून पानावर बसल्यानंतर काही भाग हा पानाबाहेर काढून ठेवा ठेवतात. प्रथम उदकाची आपोषणी घेऊन अग्नी सिंचन करतात. आहुती त्यानं धारण करावी म्हणून हे प्रस्तरण असतं. त्यानंतर स्वाहाकारास सुरुवात होते. पंचप्राणाहुती घालतात, पण त्याआधी त्या स्थिर करून डोळ्यांना पाणी लावण्यात येतं. शिखामुक्त करून नामस्मरणाचं उदान घेण्यात येतं. मग षडसरुचीयुक्त भोजनास सुरुवात होते आणि ते सर्व आत्म्यास अर्पण करण्यात येतं. अशा शास्त्रशुद्ध पद्धतीने भोजनास बसलेल्या सर्वांनी प्रारंभ केला आणि श्रीहरीच्या नामघोषात पंगत जेवू लागली. ज्याला जे जे हवं ते ते अनसुया वाढू लागली. शीतल जलाची झारी हातात घेऊन दुर्वास पाणी वाढत होता. चंद्रपंखा घेऊन वारा घालत होता आणि अवधूत सर्वांचे क्षेमकुशल विचारित आग्रह करीत पंक्तीतून फिरत होता. आणि अत्रिमुनींचा खास असा गुरुप्रसाद लाभला होता. त्यामुळे ब्रह्मवृंद धन्य झाला होता. संतोषण्याचा आणखी एक कारण म्हणजे भृगु आणि नारदाच्या सहवासाचा, पंक्तीचा लाभ झाला होता. उष्णोदक देऊन सुवासिनींनी मुखशुद्धीसाठी तुलसी दल दिले आणि चंद्रानं त्रिवर्गासाठी आसनं मांडली. सर्व ऋषीमुनी आसनावर स्थानापन्न झाले. अत्रिमुनींनी भृगु ऋषींना मध्यभागी बसवलं. नारदाचाही सन्मान करून त्याला शेजारी बसवलं आणि कुशल विचारलं, अकस्मात कोणतं काम काढलं? त्यामुळे तर या उभयतांच्या पवित्र चरणांचा लाभ झाला.
आश्रम पावन केलात. आज आमचं भाग्य उदयाला आलं. अत्रींनी केलेल्या स्तुतीने भृगु संतोषले, म्हणाले, आजवर तुमची कीर्ती ऐकून होतो. ह्याच बाजून आम्ही चाललो होतो. कितीतरी दिवस वाटत होतं की आपल्याला भेटावं, अनसुया मातेच्या चरणाचं दर्शन घ्यावं, आपल्या सुलक्षणी जगद्विख्यात सुपुत्राचंही कौतुक करावं. तो योग आज आला. सगळं पाहून मी धन्य झालो. अत्रिमुनी, आपला कृपानुग्रह त्या ज्याच्यावर होईल तो सदैव सुखी होईल, जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटेल. जो तुमचं स्मरण करील त्याचे सगळे दोष रानोमाळ पळतील. तुमच्या आश्रमाचं हे सारं वैभव असंच राहो. दीनदलितांचं आश्रयस्थान बनो. हे अत्रिमुनी, आता मात्र आम्ही निघतो. असं म्हणून त्यांनी एकमेकांना दृढ आलिंगन दिला आणि निरोप घेतला. अनसुया मातेनं चंद्र, दुर्वास आणि दत्ताला जेवायला बोलवलं आणि त्यांना प्रेमानं जेवायला वाढलं. दत्तात्रयानं म्हटलं, माते, अवेळ झाली, तू किती वेळ थांबणार? बस ना आमच्याबरोबर. नको रे राजा, तुम्ही बसा. तुम्हाला पोटभर जेवताना फक्त मला बघायचं आहे. असं म्हणून अनसुयेनं त्यांचंही जेवण साग्रसंगीत केलं. तांबूल दिले व मग तिघेही वामकुक्षीसाठी पहुडले, सुखासनी निमग्न झाले. अशा प्रकारे सर्व सुख सोहळे श्री दत्तात्रयानं घडवून आणले. हा अविनाश तर खरा बोधाचा वा वोगरूच. त्यात अत्रिगुरूचा कृपा करू त्यानं अनसुयेचं अंतर निववलं, तिच्या अज्ञान तिमिराचा नाश केला, प्रबोधशस्त्र हाती धरलं, मलिन दुष्ट दुष्टनष्टांचं खं दंडन केलं, मोह माया विकृती झाडून टाकली, लोभविकारांचा नायनाट केला आणि जसं यदुरायाला सहस्त्रार्जुनाला उद्धरलं तसंच अनसुयेला तात्काळ मुक्त केलं. दत्तगुरु हा उभ्या जगाचा सनातन गुरु आहे. ज्याला पहिलं तीरी जायचं आहे त्यानं अनन्य भावानं त्याला शरण जावं आणि नरदेहाचं सार्थक करून घ्यावं. अशा प्रकारे श्रीदत्तप्रबोध ग्रंथातील नारद पुराण संमत चौतीसावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.